विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव येथील येशूदया सागर प्रार्थना भवन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी सध्या ख्रिसमस नाताळ कार्यक्रम चालू आहे आणि त्या अनुषंगाने आपण या माजलगाव येथील येशूदया सागर प्रार्थना भवन या ठिकाणी आपण येथील जे प्रमुख आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधतो. काय ताई, आपलं नाव?
मी पास्टर सविता टाकणखार. सर्वांना आधी प्रेज लॉर्ड, जय मसीह की. येशुदया सागर प्रार्थना भवनमधून बोलत आहे आणि नाताळच्या खूप अद्भुत जोरदार तयारी आहे, चाललेली आहे. मुलांचे डान्स वगैरे आहेत. अजून रॅलीचे म्हणजे शोभायात्रा आम्ही काढणार आहोत 23 तारखेला. आणि प्रभू येशू ह्या जगामध्ये 2024 वर्षापूर्वी त्यांनी जन्म घेतलेला आहे आणि तो प्रत्येक मानवासाठी आलेला आहे. आणि त्याचं एकच आहे की प्रत्येकांवर प्रेम करा. जसं पित्याने जगावर एवढं प्रेम केलं की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जगाचा, तुमचा आणि माझा नाश होऊ नये, तुम्हाला आणि मला सर्वकालीन जीवन मिळावं ही त्याची इच्छा आहे. आणि प्रभू येशूनी सांगितलं की मी जसं प्रेम केलं तसं तुम्ही प्रेम करा, शांतीचा संदेश. आणि त्यांनी खूप प्रेम केलं. हेच आम्ही नाताळच्या द्वारे लोकांना पर्यंत देवाचं वचन घेऊन जातो. लोकांना देवाची स्वार्था सांगतो की प्रभू कोणाचं म्हणजे तो फक्त मनुष्याचं जीवन बदलतो, तो दुसरं तुमचं काय बदलत नाही. आणि तो इतका महान परमेश्वर आहे की तो कधी कोणाकडं खूप पैसा बघून इम्प्रेस होत नाही, इम्प्रेशन म्हणजे तो खुश होत नाही किंवा कुणी खूप गरीब म्हणून तो त्यांना त्याच्यावर मुंह मोडत नाही. तो प्रत्येकावर समान प्रेम करतो, तो प्रत्येकावर प्रेम करतो. कारण त्याची इच्छा एकच आहे की तुम्ही ह्या जगामध्ये जाऊन संपूर्ण सृष्टीला माझ्या नावाची घोषणा करा की मी तुमच्यावर जसं प्रेम केलं तसं तुम्ही एकामेकावर प्रेम करा, एकामेकाला सोसून घ्या, समजून घ्या, एकामेकांवर खूप अंतकरणातून प्रेम करा. दुश्मन असेल तर प्रेम करा. तुझ्या एका गालात मारले तर तुझ्या दुसऱ्या गालात तू दुसरा गाल कर. हे प्रभूचं वचन आहे आणि तो शांतीचा राजा आहे. जसं त्यांनी ह्या जगावर खूप प्रेम करून शांती, त्याच्याद्वारे शांती आहे, त्याच्याद्वारे तारण आहे, त्याच्याद्वारे सर्वकालीन जीवन आहे. कारण पवित्र शास्त्र सांगतं की पित्याने जगावर प्रेम केलं की त्यांनी आपला एकुलता एक पुत्र दिला आणि तो पुत्र कुवारी कन्या मरियमच्या पोटी तो ह्या जगामध्ये आला. बेतलेम शहरामध्ये त्याचा जन्म झाला आणि त्याच्या जन्माच्या दिवशी अगोदर कुवारी कन्या मरियमला स्वर्गदूतांनी संदेश दिला की हे कृपा पावलेली स्त्री, तू ह्या जगाची धन्य माता गणली जाशील, कारण तुझ्या पोटी जो जन्माला येणार आहे तो जगाचा तारणार आहे. आणि त्याद्वारे आज ह्या जगामध्ये अनेक ठिकाणी ख्रिसमस हा नाताळ फार मोठा आनंदाने सगळे साजरा करतो. सगळे ख्रिस्त बांधव सर्वजण आम्ही एकामेकावर प्रेम करतो. तुमच्यासाठी सगळ्यांसाठी आम्ही प्रार्थना करतो. प्रत्येकांना आम्ही गिफ्ट वाटप करतो. छोट्या मुलांसाठी प्रार्थना होती आणि ह्या प्रार्थना भवनमध्ये, येशूदया सागर प्रार्थना भवनमध्ये आम्ही प्रत्येक माजलगावसाठी, बीड जिल्हा, तालुका, आपला महाराष्ट्रासाठी आमच्या प्रार्थना असतात, उपास प्रार्थना असतात की जसं प्रभूंनी प्रेम केलं तसं आम्ही प्रत्येकावर प्रेम करतो, प्रत्येकाचं ओझं उचलून घेतो, प्रत्येकाचं दुःख आम्ही प्रार्थनेच्या द्वारे प्रभूजवळ घेऊन जातो. प्रभूला आम्ही प्रार्थना करतो की प्रभू, आमच्या गावामध्ये कोणी अकाली म्हणजे मरू नये, कोणाचा अपघात होऊ नये, कोणाला आजारातून मरू नये, कोणी आत्महत्या करू नये, कोणी व्यसनाच्या द्वारे मरू नये. अशा गोष्टी आम्ही प्रभूजवळ नेतो आणि प्रभूला आम्ही विनंती करतो, कारण प्रभूचं वचन आहे, माग म्हणजेच मिळेल, शोध म्हणजे सापडेल, ठोक म्हणजे तुझ्यासाठी उघडले जाईल. आम्ही प्रभू येशूला मागतो, असं मागतो की प्रभू, आमच्या गावाचं तारण कर, आमच्या गावामध्ये शांती, आनंद, प्रेम येऊ दे. जसं तुझ्या गावावर प्रेम केलं तसं आम्हीही एकामेकावर प्रेम करावं, अशा आमच्या प्रार्थना असतात भवनामध्ये. आणि नाताळच्या दरवर्षी आमचा 2016पासून आम्ही खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम करतो, कार्यक्रम घेतो. मुलांचे डान्स असतात, अजून संगीत खुर्ची असते, दोरीवरच्या उड्या, अशा भरपूर सुंदर सुंदर कार्यक्रम आम्ही चर्चमध्ये राबवतो 2016पासून आणि असे कार्यक्रम आम्ही घेत असतो इथं. आणि मला एकच संदेश द्यायचा आहे सर्वांना की प्रभूंनी प्रेम केलं जगावर तसं आम्ही सगळ्यांवर प्रेम करतो, सगळ्यांचं ओझं घेतो, सगळ्यांना शांतीचा संदेश देतो. प्रभू येशूंनी शांतीचा संदेश, कारण तो शांतीचा राजा आहे आणि त्याच्याद्वारेच उद्धार आहे, त्याच्याद्वारेच तारण आहे, हेच आम्ही सांगतो सर्वांना.
मला एक सांगा, या अगोदर आपण इथं या ठिकाणी चर्च जी आहे हे 2016 पासून या ठिकाणी सुरू केलं. हे प्रार्थना भवन सुरू केलेलं आहे.
प्रार्थना भवन.
या पहिलं जी स्टार्ट होतं त्याच्यामध्ये आता फरक कशा पद्धतीने झाला?
भरपूर फरक आहे, कारण आम्ही ह्याच्या अगोदर की चार पत्रेमध्येच आमचं छोटंसं चर्च होतं आणि नंतर मग मी आपले माजलगावचे आमदार आपले प्रकाशदादांना मी बोलवलं होतं, त्यांचे कार्यक्रम होतात. मोहनदादा जगताप असे चांगले कार्यकर्ते इथं येऊन गेलेले आहेत आणि अशा ठिकाणी आम्ही त्यांना बोलवून त्यांचं आम्हाला खूप चांगलं सहकार्य आहे. आणि आम्ही ह्या चार पत्र्यामध्ये घेत होतो, पण आमच्या प्रार्थनेच्याद्वारे परमेश्वराने आता आम्हाला खूप ग्रेस दिलेली आहे आणि हे चर्च वाढत आहे. इथं येऊन लोक आशीर्वादित होतात, त्यांचं दुःख परमेश्वर आनंदात बदलतो, कारण परमेश्वराचं वचन आहे की तुमचं दुःख मी आनंदात बदलणारा परमेश्वर आहे आणि तो आनंदाने प्रत्येकाला, अनेकांना आनंदित करतो परमेश्वर. कारण देवाचं वचन आहे की विश्वास ठेवशील तर देवाचा गौरव करशील. लोकांनी विश्वास ठेवला म्हणून लोक देवाचा गौरव करतात. आणि प्रभू येशू स्वतः म्हणलेला आहे की माझा अनुभव घेऊन बघा मी किती चांगला आहे. कारण पवित्र शास्त्र हेच सांगतं प्रेम करायला आणि आपल्या पापाची ओळख करून देणारं फक्त एकच जगात पुस्तक आहे की ते एक बायबल आहे. आणि ते पवित्र शास्त्रच ओळख करून देतं की आपलं आपलं पाप आपल्याला ते दाखवतं आणि आपल्याला सत्याचा मार्ग दाखवतो की सत्याच्या मार्गाने तुम्ही चाला, तुम्ही सर्वांवर प्रेम करा, तुम्ही भुक्याची भूक तान्हेल्याची ताण जाणा, तुम्ही विधवेवर प्रेम करा, तुम्ही अनाथाची दाद घ्या. हे बायबलचं परमेश्वराचं वचन सांगतं आणि हे वचनच आम्ही सगळ्यांना सांगतो इथं. आणि लोक विश्वास ठेवतात म्हणून आरोग्यातून मुक्त होतात, विश्वास ठेवतात म्हणून त्यांचं दुःख परमेश्वर आनंदात बदलतो. हाच संदेश आम्ही सांगतो.
तर या ठिकाणी तुम्ही जी ख्रिसमस जी नाताळ जी आहे उत्सव मोठ्या उत्साहासोबत, हे नेमकं आता कसं कसं याचं नियोजन आहे?
ह्याचं नियोजन हे आहे की आम्ही काल 22 तारखेला आपल्या पोलीसमध्ये म्हणजे शहर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही एक कार्यक्रम घेतला.
पोलीस शहर अधीक्षक.
आम्ही पोलिसांसाठी, कारण ते रात्र दिवस लोकांची सेवा करतात, पळतात, तर त्यांच्यासाठी आम्ही प्रार्थना केली. तिथं जाऊन त्यांना स्वीट वाटप केलं, त्यांना देवाचं वचन दिलं आणि वचन देऊन आम्ही तिथं त्यांच्यासाठी प्रार्थना झाली. आणि आता दर रविवारी आमची इथं उपासना असते, प्रार्थना करतो आम्ही. आणि उद्याची आहे जी आम्ही शोभायात्रा काढत आहोत की बायबल ग्रंथाची, की परमेश्वराने हा जो जो ग्रंथ आहे, जे वचन आहे परमेश्वराचं, ते आम्ही घेऊन जाणार आहोत उद्याच्याला.
त्याचं नियोजन कशा पद्धतीने करणार तुम्ही शहरामध्ये?
ते नियोजन असं आहे की आम्ही सर्व जे काही भक्त आहोत, आम्ही जे काही प्रभूचे लोक आहोत, जे रात्र दिवस देवाची सेवा करतात, ते आम्ही सर्वजण उद्याच्याला एक सुंदरसं एक गाडी सजवणार आहोत. त्या गाडीमध्ये परमेश्वराचं वचन घेऊन जाणार आहोत. पुढं मुलींचे डान्स राहणार आहेत. देवाचा दास दावीद दावीद हा कोशा पुढं नाचणार आहे परमेश्वराच्या.
जसं बायबलमध्ये होतं.
बायबलमध्ये जसं लिहिलेलं आहे की दाविदाने सर्वात जास्त देवाची स्तुती नाचून गाऊन केली आणि नाचून गाऊन देवाचा आनंद केला. कारण देवाचं वचन सांगतं की हे सर्व राष्ट्रातले लोक हो, सर्व जगातले लोकांनो, परमेश्वराची स्तुती तुम्ही करा. त्याची नाचून गाऊन आपण स्तुती केली पाहिजे. आणि म्हणून आम्ही ती रॅली म्हणजे जी शोभायात्रा काढणार आहोत त्याच्यासमोर दावीद नाचणार आहे आणि मुलंही डान्स करणार आहेत. अशा रीतीने आमची शोभायात्रा कॅम्पपासून तर आपले आंबेडकर चौकापर्यंत निघणार आहे आणि तिथं आमची रॅली समाप्त होणार आहे.
पुढील जे 25 तारखेला कार्यक्रम कशा पद्धतीने आहे आणि कधी म्हणजे किती वाजता होईल?
25 तारखेला आमचा 5 वाजता सुरू होणार आहे कार्यक्रम. 5 वाजल्यापासून ते 6, 6:30पर्यंत आम्ही मुलींचे सुंदर छोट्या छोट्या लेकरांनी डान्स बसवले, ते डान्स आम्ही घेणार आहोत. नंतर नाताळचा संदेश मी सांगणार आहे.
का आणि नाताळचा संदेश प्रत्येकाला सांगून नंतर मग आम्ही केक कटिंग करणार आहोत. केक कटिंग झाल्याच्या नंतर प्रत्येकांना प्रीतीभोजन होणार आहे. प्रत्येकांना जेवण इथं दिलं जाणार आहे. जेवण झाल्याच्या नंतर मग सर्वजण देवाची स्तुती प्रत्येकजण नाचून गाऊन करणार आहे आणि नंतर तिथं आमचा कार्यक्रम समाप्त होणार.
तुम्ही या आमच्या विकासनामा लाईव्हच्या माध्यमातून माजलगावातील जनतेला काय संदेश द्याल?
आम्ही हे संदेश देणार आहोत की आम्ही माजलगावावर खूप प्रेम करतोय आणि 2009 पासून मला प्रभूंनी निवडलेलं आहे आणि मी 2009 पासून माजलगावसाठी, बीड जिल्ह्यासाठी माझे खूप अश्रू गेलेत, माझ्या खूप प्रार्थना झालेल्या आहेत आणि आम्ही सर्व आमच्या माजलगावसाठी प्रार्थना करतो. कारण देवाचं वचन एस्तेर ही बायबलमध्ये एक स्त्री होती आणि तिने आपले लोक वाचवले होते. यहुदी लोक तिने आपले प्रार्थना उपवासाने वाचवले होते, कारण त्यांच्यावर मृत्यूदंड ओढवला होता आणि तिने राजापाशी जाऊन आपल्या लोकांना सोडवलं. तसंच मी माजलगावच्या लोकांसाठी एकच सांगते की माझं खूप प्रेम आहे, माझ्या प्रभूनी प्रेम, प्रभू येशूनी तुमच्यावर खूप प्रेम केलं, मी प्रेम करते, मंडळी आमची प्रेम करते आणि आमची कंटिन्यू त्यांच्यासाठी उपवास प्रार्थना आहे. तुम्ही शांतीने राहा, आनंदाने राहा, प्रेम करा. प्रभूचं वचन आहे की पती पत्नीने विभक्त होऊ नये म्हणून आम्ही पती पत्नीने विभक्त होऊ नये म्हणून आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करतोय. आणि नौजवान जे मुलं मुली जे की वाईट मार्गाला चाललेले आहेत, की जे व्यसनाच्या अधीन आहेत, व्यभिचारामध्ये चाललेले आहेत, चोरी करत आहेत, नशा करत आहेत, त्यांच्यासाठी आम्ही देवाजवळ ओझं घेऊन जातो आणि आम्ही त्यांना एकच सांगतो की माझं तुमच्यावर खरंच खूप अंतःकरणातून मी प्रेम करत आहे माझ्या गावावर आणि माझं गाव व्यसनातून मुक्त लवकरच होणार आहे. माझ्या गावातले लोक पूर्ण आशीर्वादित आहेत. हेच मी प्रभूला प्रार्थना करत आहे, प्रभू येशू.
खरोखर आता टाकणकर ताईंनी सांगितलेलं आहे की माजलगाव येथील जनतेला चांगलं देवाने एक सुख, शांती, आरोग्य, चांगल्या पद्धतीने प्रेम येशू म्हणजे देवाने द्यावं आणि खरोखर हा हा संदेश सर्वांसाठी ताईंनी दिलेला आहे. त्यांचं विकासनामा लाईव्हच्या वतीनं हार्दिक अभिनंदन. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, माजलगाव.